मस्तपैकी झणझणीत मजेदार फिशcurry. पोहे खाण्याच्या तीनच चमचे तेलामध्ये अर्धा किलो फिश फ्राय, एक हलकासा ट्विस्ट असलेला राईस आणि गरमागरम भाकरी, ते पण अगदी नियोजनबद्ध कमीत कमी वेळेत संपूर्ण थाळीच बघूया का आज. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
आपण
तीन पाव फिश मार्केटमधून विकत आणलेली आहे बरं का, तिथूनच ती आपल्याला सगळी तयार करून मिळते. इथं आपण फक्त तिला स्वच्छ धुतलेली आहे आणि यावरती आता आपण मीठ आणि हळदीचं मॅरिनेशन करून त्याला ठेवत आहोत.
इथं
आपण एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून याला त्याचं कोटिंग करून घेत आहोत. सगळ्या पीसेसला ते सगळं व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने आपण ते ठेवलेलं आहे.
इथं
आपण मिक्सरच्या भांड्याला पाव चमचा जिरं घेतलंय, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच अद्रक किसून घातलंय, पाव चमचा हळद घातली आहे, दोन ते अडीच चमचे लाल तिखट घातले आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. गरम मसाला कुठलाही घ्या, त्याला थोडंसं पाणी घालून मस्त फाईन पेस्ट आपण तयार करून घेतली.
आता इकडे आपण
छोटी वाटीभर राईस घेतला आहे, त्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ घातली आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलं आहे. इकडे एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलं आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून त्यात घालायच्या आहेत, पाव चमचा हळद घालायची, मस्त परतून झालं की हे धुतलेले डाळ तांदूळ आपण त्यामध्ये घालायचे आणि ते सुद्धा त्यामध्ये छान परतून घ्यायचे बरं का, खरपूस परतू द्या.
आणि मग यामध्ये
मध्ये लगेच आपण ते संपूर्ण बुडस्तोर गरम पाणी घालायचं आहे व्यवस्थित आणि सगळं मिक्स करायचं आहे आणि मध्यम आचेवरती आपण याला उकळायला ठेवायचं आहे. एका बाजूला हे झालं, आपल्याला रेसिपी संपूर्ण कमीत कमी वेळेमध्ये करायची आहे ना.
एक आहे
दुसऱ्या बाजूला आपण लगेच एका कढईमध्ये थोडंसं तेल घातलंय आणि मिक्सरला वाटून घेतलेला सगळा मसाला आपण त्यामध्ये परतायला घातला आहे. इकडे दुसऱ्या बाजूला आपला जिरा आणि लसणाचा तडका दिलेला राईस आणि त्यामध्ये ट्विस्ट थोडासा असा आहे की आपण त्यामध्ये थोडीशी डाळ सुद्धा घातलेली आहे. तुम्ही नेहमी व्हाईट प्लेन राईस खात असाल, अशा झणझणीत करीबरोबर तुम्ही अशा पद्धतीने हा राईस प्रिपेअर करून बघा. दुसऱ्या बाजूला आपले फिश मॅरिनेट होऊन आपण तसेच ठेवलेले आहेत.
आपला
हा राईस जवळपास प्रिपेअर झाला, त्याला आपण झाकून ठेवलं आहे. इकडे घातलेला मसाला मस्तपैकी तेलामध्ये खरपूस परतून होतोय. त्यामध्ये मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं आपण पाणी घातलं आहे आणि आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी त्यामध्ये वरतून आपण आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्तपैकी याला मध्यम आचेवरती उकळायला ठेवायचं आहे.
मित्रांनो
आपलं हे सगळं प्रिपरेशन सोबत चालू आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि तुमच्या मित्राप्तेशांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का. आता आपण मॅरिनेट केलेल्या या सगळ्या पीसेसमधून काही पीस आपण या करीमध्ये घालणार आहोत. तुम्हाला जे पीस आवडत असतील ते तुम्ही या करीमध्ये घालायचे आहेत, बाकी आपण फ्राय करण्यासाठी उरू शकतात.
तुम्ही बघू देणार आहोत.
आपला मसाला व्यवस्थित फ्राय झाला होता. पाणी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला आपल्या ग्रेव्हीला मस्तपैकी रस्स्याला ते तेल सुटलेलं आहे. आता ही ही ग्रेव्ही आणि हे पीस आपण मंद आचेवरती व्यवस्थित शिजायला ठेवूया. इकडे तुम्हाला मी आधीच दाखवलेला राईस आपला प्रिपेअर आहे. चला आता आपण प्रिपेअर झालेला राईस आणि करी एका बाजूला शिफ्ट करूया आणि आता फ्राय करायला पुढचे फिश.
ऑलरेडी
तुम्हाला व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच आपण या संपूर्ण थाळीचं नियोजन अगदी कमीत कमी वेळेमध्ये करणार आहोत.
मी घेऊया
त्यामुळेच एका पाठोपाठ आपण एक असं दुसरं लगेच पटापट सगळ्या गोष्टी आणि मी ज्याप्रमाणे थंबनेलवरती तीन पोहे खाण्याचे चमचे इतकंच तेल घेऊन आपण अर्धा किलोच्या आसपास फिश फ्राय करणार आहोत असं सांगितलं होतं, त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता आपण इथं अगदी मोजून तीनच चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सगळी तीन पाव मच्छी फिशमधली आपण उर्वरित जवळपास अर्धा किलो फिश आपण इथं फ्राय करून घेणार आहोत.
करत आहोत. मित्रांनो
फिश तसे अगदी नाजूक असतात शिजण्यासाठी आणि फ्राय होण्यासाठी सुद्धा, त्यामुळे एवढ्या तेलामध्ये सुद्धा ते संपूर्ण व्यवस्थित पद्धतीने अगदी फ्राय होणार आहेत.
तुम्ही बघा. अशा पद्धतीने फिश फ्राय करून घेण्यासाठी दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे मीडियम टू लो फ्लेमवरती आपण गॅस ठेवायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक एक पीस आपण टाकताना तो आधी तेलात टेकवायचा आहे आणि मग तो कढईमध्ये.
आज
जर का तुम्ही तेलाची मदत न घेता फिश डायरेक्ट कढईमध्ये टेकवला तर तो डायरेक्ट गरम कढईला चिटकतो आणि मग तो जळण्याची शक्यता असते.
सरकवायचं आहे.
त्यामुळे आधी त्याला तेलात स्पर्श झाल्यावर मग त्याला कढईमध्ये अलगद सरकवायचा आहे. तुम्ही बघू शकता जवळपास अर्धा किलोच्या आसपास आपण सगळे फिश असे व्यवस्थित ह्या कढईमध्ये फ्राय करण्यासाठी घातलेले आहेत आणि आता अगदी दोन मिनिटातच आपण त्याची दुसरी बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला आपण फ्राय करून घेणार आहोत. अगदी तेलामध्ये घातलेला हा फिश दोन मिनिटं एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनिटं असं तीन चार चार पाच मिनिटामध्ये अगदी व्यवस्थित असं फ्राय होतो. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी सगळे हे पीस व्यवस्थित फ्राय होत आहेत.
याला
फक्त हळद आणि मिठाचं मॅरिनेशन आपण अर्धा तास पूर्वी याला करून ठेवलेलं होतं आणि तेच काही सीझनिंग किंवा तेच काही फ्लेवर आपण यामध्ये ॲड करणार आहोत. दुसरं याला वरतून कुठलीही गोष्ट ॲड करायची नाही आहे. साधारण चार ते पाच मिनिटानंतर कालवताना किंवा त्याला पलटी करताना तुमच्या लक्षात येईल त्याचा पीस असा एखादा तुकडा तुटला की आपल्या लक्षात येतं की आता हे प्रॉपर शिजलेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता इथंसुद्धा आपले हे फिश व्यवस्थित फ्राय झालेले दिसत आहेत. तुमच्या लक्षात आलं असेलच अगदी तीन चमचे तेलामध्ये हे संपूर्ण फिश आपण फ्राय करून घेतलेले आहेत.
एकदा
जर का तुम्ही नुसते अशा हळद आणि मिठाचे मिठाने मॅरिनेट केलेले हे असे फिश फ्राय करून खाल्ले तर तुम्ही मला नाही वाटत दुसरं कधी तुम्ही ट्राय करणार. इतके अप्रतिम असे हे फिश असतात.
घ्या मग तुमच्यासाठी
तुमच्यासाठी फ्राय केलेले हे फिश तयार आहेत. आता याच्यासाठी याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे मस्तपैकी ज्वारीची भाकर. आता आपल्याकडे जे ज्वारीचं पीठ आहे ते थोडंसं जुनं असल्यामुळे यामध्ये आपण दोन चमचे गव्हाचं पीठ घालून हे ही भाकरी करणार आहोत बरं का. किती अप्रतिम ही भाकर तयार होणार आहे हे तुम्ही बघा.
गाच
मित्रांनो, भाकरीचं हे पीठ मळून घेताना आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा घातलं आहे आणि दोन भाकरींचं पीठ आपण आता इथे तयार करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय सोप्या पद्धतीने ही भाकर इथे थापली जाते.
हा सगळा
सगळा बेत, ही सगळी थाळी कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. भाकर झाल्यानंतर लगेचच आपण ताटसुद्धा वाढून घेणार आहोत, त्यामुळे सगळ्यांनी थांबायचं आहे. सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, जेवल्याशिवाय कोणीच जायचं नाही आहे.